सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे लीळा चिंतन करणार आहोत ती लीळा एक वेगळ्या दृष्टिकोनातून, एक वेगळ्या अर्थाने अतिशय महत्त्वपूर्ण असलेली ही लीळा. तसं तर पाहिलं तर प्रत्येक लीळा ही अतिशय महत्त्वपूर्णच असती, कारण परमेश्वराच्या प्रसन्नरूप मनोधर्मातून जीवाला दुःखमुक्त करण्यासाठी ह्या लीळा परमेश्वर करत असतात आणि याच लीळेच्या माध्यमातून सकळ जीवांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी जे तत्वज्ञानाचं निरूपण सुद्धा भगवंत याच माध्यमातून करत असतात, केलेलं आहे. आज आपण जे लीळा चिंतन करणार आहोत ती लीळा राहेर येथील आहे. राहेर हे अतिशय महत्त्वपूर्ण ठिकाण, अनेक महत्त्वपूर्ण लीळा, अनेक महत्त्वपूर्ण प्रसंग या राहेर येथे सर्वज्ञांच्या वास्तव्याच्या काळात घडलेले आहे. गोदावरीच्या काठावर वसलेलं हे परमपवित्र महातीर्थ म्हणजे राहेर. आणि या राहेर नांदेड या परिसरामध्ये सर्वज्ञांचं बारा वर्ष वास्तव्य होते. एका ठिकाणी स्तवनामध्ये या संदर्भात असा उल्लेख येतो की राहेर नांदेड द्वादश वर्षे अवस्थान करून या, म्हणजे एकांकाच्या काळात या भागामध्ये, या परिसरामध्ये बारा वर्ष सर्वज्ञांनी परिभ्रमण केलेले आहे आणि त्या कालखंडामध्ये तेथील अधिकारी जीवांना विविध प्रकारचे दातृत्व भगवंतांनी केले आहे. असं हे परमेश्वराच्या श्रीचरणानं पवित्र झालेले हे ठिकाण, हा परिसर आणि त्यात मुख्यस्थानी असलेलं ठिकाण म्हणजे राहेर. आणि याच राहेर या ठिकाणी घडलेली लीळा आपण पाहणार आहोत. ही लीळा एका मृत पावलेल्या स्त्रीला सर्वज्ञ पुनश्च जिवंत करतात, म्हणजे तिला जीवदान देतात. अशी ही लीळा. ही लीळा कशा प्रकारे घडती, कसा कसा तो घटनाक्रम आहे, हे आपण पाहण्याचा प्रयत्न करू.
या लीळेचे जे नाव आहे वामन पेंदी मृत भार्या जीवविणे, म्हणजे वामन या नावाचं एक सद्गृहस्थ आणि त्यांची मृत भार्या म्हणजे त्यांची पत्नी मृत पावलेली, तिला भगवंत जिवंत करतात म्हणजे जीवदान देतात. अशा प्रकारची ही लीळा. या राहेर या गावी वामनपेंदी नावाचे एक सद्गृहस्थ वास्तव्यास होते आणि एकांकाच्या काळामध्ये परिभ्रमण करत असताना भगवंत या ठिकाणी आलेले आहेत आणि पाणीपात्राच्या निमित्ताने म्हणजे भिक्षेच्या निमित्ताने त्या वामन पेंदीच्या घरी भगवंत गेलेले आहेत. त्या वामन पेंदींना सर्वज्ञांचं दर्शन होते. दर्शनासरशी त्यांना त्यांच्यात आवडी वेद उत्पन्न होतो आणि सर्वज्ञांना ते यथोचित आसनावर बसून साष्टांग दंडवत घालतात, नमस्कार करतात. आपल्या त्यांची जी पत्नी आहे तिलाही आवाज देतात, तीही सर्वज्ञांच्या श्रीचरणाला लागती, दंडवत घालतात आणि स्वामींना जे पाणीपात्र आहे म्हणजे भिक्षा ती वाढतात. आणि ते दोघंही अगदी विनतगंधीर होऊन स्वामींना विनंती करतात की माझ्या घरी माझ्या पत्नीच्या हातून आपण ही रोज भिक्षा म्हणजे जे पाणीपात्र आहे त्याचा आपण स्वीकार करावा अशी विनंती ते दोघंही उभयता पती पत्नी सर्वज्ञांना करतात. त्यांची आवडी, त्यांची श्रद्धा, त्यांचा शुद्ध भाव पाहून परमेश्वर सुद्धा त्यांच्या त्या दंडवताचा स्वीकार करतात. आणि अशा प्रकारे ते दाम्पत्य पाणीपात्राच्या भगवंताच्या आरोगणेसाठी तत्परतेनं आवडीपूर्वक काळजीपूर्वक सगळी सेवा करतात. त्या वामन पेंदीच्या पत्नीचं नाव एलाईसा, ती सुद्धा अत्यंत श्रद्धासंपन्न आणि अत्यंत काळजीपूर्वक ती भगवंताच्या पाणीपात्राच्या आरोगणेची काळजी तयारी करत असत. आणि असाच त्यांचा तो काळ अतिशय आनंदपूर्वक, आवडीपूर्वक आणि त्या भक्तीत तल्लीन होऊन तो काळक्रमण त्यांचा चालू होता. आणि एके दिवशी त्या वामन पेंदीची पत्नी म्हणजे एलाईसा तिला मृत्यू होतो. आणि मग मृत्यूनंतर अचानक आलेला तो अघटित घटना, एकदम दुःखाचा डोंगर त्या परिवारावर कोसळलेला. आणि मग तो वामन पेंदी म्हणजे तिचा पती दुःख करत होता.
दुःख करत असताना जे काही त्या दुःखामध्ये त्यांना प्रपंचाची आठवण व्हावा किंवा त्याला जे काही मुलं बाळं आहेत त्यांची आई गेली आता त्यांचं कसं होईल असं काही दुःख करावं किंवा त्याच्या पुढील जीवनामध्ये त्याची जी काही उणीव निर्माण झाली त्याच्याबद्दल काही तो दुःख करावं किंवा व्यक्त व्हावं, हे न करता तो वामन पेंदी दुःख करत असताना की आता सर्वज्ञांना पाणीपात्र कोण वाढेल, हे आरोगना पाणीपात्राची कोण देईल या अर्थाने तो व्यक्त होत होता. त्या दुःखामध्ये तो ती काळजी करत होता आणि तो दुःख करत होता. आणि मग त्या एलाईसाला स्मशानात आणल्या जाते आणि तिथेही त्याचं दुःख तेच चालू होते की आता पाणीपात्राची आरोगण व्यवस्था कोण करेल, स्वामींना कोण वाढेल. वास्तविक त्याला म्हणजे जे काही लेकरं बाळं मुलं बाळं होते, चरित्रामध्ये असा शब्द आला की बा एक पायलीभर अन्न लागेल इतका परिवार तो होता, परंतु त्यांच्याविषयी अथवा पत्नीच्या मृत्यूविषयी किंवा ते आपलं घर एक प्रकारचं एक उद्ध्वस्त झालं, त्याच्यामध्ये मोठी पोकळी तयार झाली, त्याचं त्याला काही वाटत नाही, परंतु तो सर्वज्ञांच्या पाणीपात्रासाठी दुःख करत होता, रडत होता. एलाईसाला स्मशानात आणल्या गेलं, आता तिला त्या सरणावर ठेवले आणि त्याच परिसरामध्ये सर्वज्ञांना एका पिंपळाच्या वृक्षाखाली आसन झालेलं होतं आणि तो वामन पेंदी त्या क्रियेमध्ये शेवटच्या अंत्यसंस्कारात जे काही मडकं भरण्यासाठी इथे नदीवर जातात, ती धार देण्यासाठी जे आणतात, ते जात असताना त्यांनी सर्वज्ञांना पाहिलं आणि तो दुःख करत धावत सर्वज्ञाजवळ आला, श्रीचरणावर मस्तक ठेवलं आणि सर्वज्ञांच्या समोर बसून तो दुःख करू लागला. आणि त्या दुःखामध्ये तो असं म्हणत होता की जी जी पत्नी देहावसान झाली, ती वारली, आता सर्वज्ञांची सेवा कोण करेल, जे पाणीपात्राची आरोगना कोण देईल, अशा प्रकारे तो स्वामींच्या समोर तो दुःख करत होता आणि आता काय करू मी अशा शब्दात तो व्यक्त होत होता. सर्वज्ञांनी त्या एक तिचाही काही अधिकार असेल, तिच्या क्रियेचा स्वीकार सर्वज्ञांनी घेतलेला आहे, स्वीकार केलेला आहे, त्याच्यामुळे तो पूर्ण चरितार्थ करायचा आहे. सर्वज्ञ सुद्धा त्या अनुकंपेचा स्वीकार करतात आणि त्यांना म्हणतात, भटो चला.
तुमच्या जी पत्नी आहे त्यांची तिथं आपण सरणापाशी तिथं जाऊ. आणि मग सर्वज्ञ आणि वामन पेंदी ते त्या ठिकाणी त्या सरणापाशी येतात आणि सर्वज्ञ आपल्या श्रीकराने त्या एलायसाच्या एलायसाचा स्पर्श करतात आणि त्या स्पर्शाबरोबर सर्वज्ञ असं म्हणतात की बाई उठा, आमच्या एका पाणीपात्राचं तुम्ही देणे लागत आहात, आम्हास एक पाणीपात्र द्या. म्हणजे सर्वज्ञ त्यांना असं म्हणतात की बाई तुम्ही उठा, आम्हाला एक आरोगना, एक भिक्षा, एक पाणीपात्र तुमच्याकडे देणं बाकी आहे आणि त्यामुळे तुम्ही उठून ते आम्हाला वाढा, अशी आज्ञा भगवंत करतात. आणि या शब्दाबरोबरच ती एलाईसा जिवंत होते, तिथून खडबडून उठते आणि तिथं जमलेल्या लोकांनाही फार आश्चर्य वाटते. मग सर्व जमलेले जे लोक आपापल्या घरी जातात. ती एलाईसा सुद्धा त्या गंगेशी जो स्नानविधी उरकून तिला सुद्धा ती वामनपेंदी आपल्या घरी घेऊन जातात. आणि मग तिथं गेल्याबरोबर ती सर्वज्ञांच्या पाणीपात्राची व्यवस्थित तयारी करते, प्रतिदिनी जशी करते आवडीपूर्वक. आणि त्यानंतर तो वामनपेंदी सर्वज्ञांना विनंती करतो की जीजी महाराज आमच्या आवाराई घरी पाणीपात्रासाठी विजय करावे. मग सर्वज्ञ त्यांच्या घरी पाणीपात्रासाठी विजय करतात आणि ती एलायसा ते पाणीपात्र सर्व घेऊन त्या तयारीनं देण्याच्या वाढण्याच्या ती येते. तर सर्वज्ञ त्यांना थांबवतात, नकार देतात आणि म्हणतात की बाई पाणीपात्र द्याल तर ते म्हणजे फक्त एक पाणीपात्र त्यांचं बाकी होतं आणि ते जर तुम्ही आता लगेच दिलं तर त्यांना पुन्हा लगेच त्या मृत्यूच्या वाटेने जावं लागेल, म्हणून सर्वज्ञ त्यांना आठवण करून देतात. आणि मग ते पाणीपात्र ती एलाईसा आपल्या पतीच्या हातात देते, म्हणजे वामन पेंदीच्या हातात देते. आणि मग ते सर्वज्ञांना ते पाणीपात्र, ते आरोगना ती संपन्न होती. अशा प्रकारे हा परमेश्वर दयाळू, मयाळू, कृपाळू, जीवाच्या अर्थतेच्या अनुतापाच्या या दुःखाला प्रसन्न होऊन परमेश्वर साह्यभूत होत असतात. खऱ्या अर्थाने आपण त्या परमेश्वराला, त्या परमेश्वराच्या भक्तीला आपलं जीवन शुद्ध भावाने समर्पित करावे. परमेश्वराला अपेक्षित असलेली एकनिष्ठ भक्ती आपल्या जीवनात आपण उतरावी. परमेश्वर आपल्या क्रियेचा, भक्तीचा स्वीकार करून खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वच दुःखातून मुक्त करणारा आहे आणि जन्म मृत्यूच्याही दुःखातून मुक्त करणारा आहे. अशा परमेश्वराची आपण भक्ती एकनिष्ठ भक्ती निरंतर करत राहावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.